बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. गोरक्षक शुभम सूर्यवंशी व सहकारी यांनी डायल क्रमांक 112 क्रमांकावर माहिती दिली होती की बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 41 AU 0452 यात जनावरांची बेकायदेशीर अवैध वाहतूक करून कत्तलीसाठी घेऊन जात आहेत. कॉल झाल्याने आम्ही लागलीच पोलीस ठाण्यात हजर असलेले ईश्वर शिरसाट यांना सदर वाहनाची खात्री करून कारवाई करण्यासाठी सूचना केली होती. त्यावरून सदर वाहनात सहा गायीचे वासरू असल्याने सदर वाहन पोलीस ठाण्यात आणले होते. सदर वाहनातील गोवंशबाबत अधिक खात्री करता सदर जनावरे हे श्री समाधान रामचंद्र धनगर, राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा यांच्याकडे शेतात पालन पोषणासाठी ताहराबाद येथून श्री हरेश अर्जुन मुंदवा, धंदा दुग्ध व्यवसाय, हल्ली राहणार ताहराबाद यांच्याकडून घेतले आहेत व तसा दाखला येथील ताहराबाद ग्रामपंचायत यांनी दिलेला आहे. सदर कारवाईत मूळ मालक हे हरेश अर्जुन मुंदवा भरवाड, धंदा दुग्ध व्यवसाय, राहणार मुक्काम पोस्ट आकरू, तालुका धुंदुका, जिल्हा अहमदाबाद, गुजरात राज्य, हल्ली मुक्काम ताहराबाद, तालुका बागलान, तसेच श्री समाधान रामचंद्र धनगर, राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा यांच्याकडेच विचारपूस करून तसे त्यांचे जबाब नोंदवून खात्री केली आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांनी सदर ठिकाणी गोवंश सोडावे व खात्री करावी की सदर गोवंश हे कत्तलखानी येथे जात नाही ना, असे सांगून रवाना केले होते. पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांनी सदर ठिकाणी खात्री करून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून फोटो घेतलेले आहेत. आम्ही सदर वाहनात सहा गायीचे वासरू गोवंश वाहतूक होत असल्याने मोटार वाहन कायद्यानुसार कायदेशीर कारवाई केली आहे. तसेच सदर कारवाईत सोशल मीडिया व मोबाईल मेसेजद्वारे पोलिसांनी कोणतीही कारवाई न करता सदर वाहन सोडून देण्यात आलेले आहे असे खोटे मेसेज प्रसारित केलेले आहेत. परंतु पोलिसांनी सदर प्रकरणी पूर्ण खात्री करून कायदेशीर कारवाई केलेली आहे. पिंपळनेर शहरातील काही ग्रुपवर चुकीची माहिती व्हायरल होत आहे, तरी ती चुकीची आहे. पोलिसांनी योग्य तीच कारवाई केलेली आहे. पोलिसांनी पूर्णपणे शहानिशा केली आहे. चुकीची माहिती व्हायरल करू नये असेही आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी API Kiran Sureshrao Barge, Pimpalner police station. दिनांक 4/12/2024 रोजी सामोडा रोडवर शांती ट्रेडर्स समोर शुभम सूर्यवंशी व त्याच्या सहकाऱ्यांनी डायल 112 वरून कॉल केला की सदर ठिकाणी एक बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 41 0452 यामध्ये जनावरांची अवैध वाहतूक करून कत्तलीसाठी घेऊन जाते, असा कॉल झाल्याने मी पोलीस स्टेशनला हजर असलेले PSI Shirsat यांना सदर ठिकाणी जाऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत कळविले. यावरून PSI Shirsat हे सदर ठिकाणी गेले व त्यांनी सदर वाहन व वाहनात असलेले 6 वासरू हे पोलीस स्टेशनला घेऊन आले. सदर वासरू कोणाचे व कुठून जात आहे याबाबत खात्री केली असता सदर वासरू हे ताराबाद येथील हरेश अर्जुन मुंदवा हे काठियावाडी आहेत, यांनी मालपूर येथील समाधान रामचंद्र धनगर यांच्याकडे पालनपोषणसाठी दिले आहे अशी माहिती मिळाल्याने तसे आम्ही त्या दोघांचे जबाब घेण्यात आले आहे. त्या दोघांच्या जबाबामध्ये तसं निष्पन्न करण्यात आलं की यांनी त्यांना विना मूल्य ते पालनपोषणासाठी दिले आहे फक्त. आणि यानंतर आम्ही आमचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांना सदर ठिकाणी जिथं मालपूर येथे हे घेऊन जाणार होते समाधान धनगर यांच्याकडे, तिथे जाऊन चौकशी करायला सांगितली की हे वाहनं खरंच कत्तलसाठी न जाता त्यांच्या गोठ्याच्या पालन पोषणासाठी जात आहे का, याबाबत चौकशी करा, त्यानंतरच ते वासरू त्यांना सुपूर्द करा. यावरून आमचे पोलीस कॉन्स्टेबल यांनी सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली. त्यानुसार त्यांची ताबा पावती करून त्या जनावरांना, त्या वासरूंना समाधान धनगर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले व तिथे ते वासरू आजही व्यवस्थितपणे चरत आहे, बाहेर फिरत आहे, अशा प्रकारचे फोटो सुद्धा येत आहेत. आणि ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची गायींना कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा कोणताही प्रयत्न नव्हता, फक्त पालनपोषणासाठी नेलेला आहे. आणि यामध्ये एका वाहनामध्ये जास्त वासरू ठेवल्यामुळे आपण त्या वाहन चालका मालकावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदर बऱ्याचशा सोशल मीडियावर असे अफवा फिरत आहे की पोलिसांनी काही कारवाई न करता कत्तलासाठी जाणारी गाडी सोडून दिली, तर हे सरासर खोटं आहे. याच्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे व सदर जनावर गोवंश हे वासरू पालन पोषणासाठी गेले, ना की कत्तलासाठी. बाकी सगळे आरोप खोटे आहेत. आलं का?
मग या काय फेरी आगे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.